नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण कुमार घुले, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय कार्यालय, नांदेड. केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय पशुधन अभियान ही योजना केंद्र सरकारमार्फत द- संपूर्ण देशभरामध्ये राबवल्या जाते. यामध्ये प्रामुख्याने शेळी गटाचा पुरवठा, त्याचबरोबर कुक्कुट पक्षी आणि वैरण विकास या योजना प्रामुख्याने राबवल्या जातात. शंभर अधिक पाच, दोनशे अधिक दहा, तीनशे अधिक पंधरा, चारशे अधिक वीस आणि पाचशे अधिक पंचवीस अशा पद्धतीनं शेळी गटासाठी यामध्ये लाभार्थ्याला अर्ज करता येतो. त्याचबरोबर हजार कुक्कुट पक्ष्यांचा देखील अ, लाभ या योजनेद्वारे गेला अ, घेतला जाऊ शकतो. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी W W dot Udyami Mitra dot in या पोर्टलवर लाभार्थ्यांनी स्वतः अर्ज करायचा आहे. यामध्ये पन्नास टक्के हे केंद्र शासनाकडून अनुदान, चाळीस टक्के हा संबंधित बँकेकडून अ, हिस्सा आणि दहा टक्के हा लोकहिस्सा यामध्ये समावेश आहे.